ठेवायचं आहे तुम्हाला ते आणि जस्ट आतमध्ये हे ग्राउंड बघा किती सुंदर आहे, खूप मोठं आहे. आणि इथं बऱ्याचदा जे समर मधल्या फुटबॉल मॅच वेळेतच असतात लोक बाहेर, आणि ते सुद्धा मोस्टली कारनी जातात, कारनी येतात. म्हणजे असं लोक. हाय, हॅलो, नमस्ते. मी वृंदा, मी जर्मनीमध्ये राहते आणि बनवते जर्मनीमधल्या वेगवेगळ्या विषयांवरती इंटरेस्टिंग व्हिडिओ. तर स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये जर्मनीतलं गाव भाग दोन या एपिसोडमध्ये. जसं की मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंच होतं की भाग एक हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यासाठी आपण भाग दोन या व्हिडिओ या व्हिडिओमध्ये जर्मनीतल्या गावांमधल्या राहिलेल्या गोष्टी आपण एक्सप्लोअर करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आता इथे क्वेनिकहाईममध्ये कचऱ्याचं डिस्ट्रीब्युशन कुठं असतं, मेटॅलिक कचरा, स्क्रॅप आणि ग्लास डिस्ट ग्लासचं जे कचऱ्याचं वर्गीकरण आहे. मागच्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंच होतं, पण मी तुम्हाला आज ते ऍक्च्युअल मध्ये दाखवते की ते कसं असतं. जसं की आपल्याकडे बऱ्याचदा कपडे असतात मुलांचे की जे वापरली जात नाहीत किंवा वापरली वापरलेली असतात पण चांगल्या कंडिशनमध्ये असतात, आणि ग्लास आणि मेटॅलिक स्क्रॅप जो असतो तो, तर या सगळ्या प्रकारचं डिस्ट्रीब्युशन इथं आहे. आणि हे तुमच्या घरातनं अजिबात उचललं जात नाही, तर तुम्हाला हे पर्सनली येऊन इथं तुम्हाला डिस्पोज करायला लागतं. तर त्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत आणि त्या कशा आहेत मी तुम्हाला दाखवते, चला. तर आपण सगळ्यात अगोदर बघूया तिथला डी आर के म्हणजे डॉइच रोट क्रॉइज. तर हा जो आहे एक इंटरनॅशनल वेलफेअर ऑर्गनायझेशन आहे, पण ही जर्मनीतली आहे, सो इथं डॉइच म्हटलेलं आहे. जर्मनीला जर्मनीमध्ये जर्मनी असं नाही बोललं जात, डॉइचलँड असं बोललं जातं. म्हणून हा डी आर के हा दिसत असेल तर हे ऑर्गनायझेशन ऑर्गनायझेशन जे आहे ते खूप चांगली आहे, मेडिकल सर्व्हिसेस पण खूप साऱ्या प्रोव्हाइड करते. प्लस इथे जे आहे आता हे तुम्ही रेड कलरचे दोन कंटेनर बघत असाल किंवा काय म्हणू आपण बॉक्सेस, तर याच्यामध्ये तुम्ही जे वापरात नसलेली कपडे मुला मुलांचे किंवा तुमचे सुद्धा कपडे जे चांगल्या कंडिशनमध्ये आहेत तर ते तुम्ही इथे डोनेट करू शकता. फक्त एकच कंडिशन आहे की ते वॉश करून प्रॉपर फोल्ड करून एक प्रकारच्या बॅगमध्ये घालून हे असं इथं जस्ट मी दाखवते तुम्हाला, हे याच्या इथं असं ठेवायचं आहे तुम्हाला ते, आणि जस्ट आतमध्ये ऑटोमॅटिक जातं. आणि काही सर्टन याचा टाइम टेबल असतो, याची लोक येतात काम करणारी आणि इथलं कल कलेक्ट करतात क्लोथिंग वगैरे सगळे, आणि जे गरजू लोक असतात देशातली इथल्या किंवा देशाबाहेरची त्या सगळ्यांना हे प्रोव्हाइड करतात. तर हे खूप चांगलं आहे. आपल्याकडे कसं आपण खराब कपडे वगैरे आपल्या <laughs> हाताखालच्या नोकरांना किंवा गोरगरीब लोकांना देतो, तर इथं तशी अजिबात पद्धत नाहीये. जे काय आहे तुमच्या चांगल्या कंडिशन मधल्या गोष्टी त्या तुम्हाला इथे डोनेट करायच्या. तर चला मी तुम्हाला नेक्स्ट दाखवते. तर तुम्ही माझ्या मागे हे मेटॅलिक कंटेनर बघत असणार आहे. तर हा आहे इथला ब्राऊन ग्लासचं डस्टबिन म्हणू शकतो आपण. तर आपल्या घरामध्ये जे ब्राऊन कलरचा कुठलाही ग्लास असू दे, तुमच्याकडे बॉटल असू दे किंवा शोपीस असू दे, कुठल्याही ब्राऊन कलरचा जो ग्लास असेल तर तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. याचं असं ओपनिंग इथं असतं, आणि इथं त्याच्यामध्ये तुम्ही ते आणून टाकायचं आहे. तुमच्या डस्टबिनमध्ये रेग्युलर कचऱ्यामध्ये घरामध्ये तुम्ही ते टाकू शकत नाही. तर त्याचप्रमाणे इथं ग्रीन कलरच्या ग्लासचा आहे, तुम्ही ग्रीन कलरचा जो कुठला ग्लास असेल तो तुम्ही इथं आणून तो कचऱ्यामध्ये टाकायचा आहे. इथे पण ग्रीन कलर आहे. तर पुढे बघू शकताय हे आहे व्हाईट व्हाईट कलरचं ग्लास. तर व्हाईट कलरचं व्हाईट कलरमध्ये जसं की दुधाच्या आणि पाण्याच्या बॉटल्स असतात की ज्या तुम्ही वापरत नाहीयेत पण तुम्हाला त्या कचऱ्यात टाकायच्या आहेत, तर त्या तुम्ही इथे डायरेक्टली आणून इथं या प्रकारे ओपन करून डायरेक्ट टाकायचं आहे. इथं बघू शकताय कोणीतरी एक व्हाईट प्लेट पण ठेवलेली आहे, पण I don't think so की ही व्हाईट प्लेट ह्याच्यात जाते म्हणून ती वरतीच आहे तशीच. चला मी तुम्हाला आता दाखवते मेटॅलिक स्क्रॅप कुठं आहे. तर मेटलच्या गोष्टींचा जो कचरा आहे तो कुठे टाकला जातो आणि तो कुठल्या कुठल्या गोष्टी मेटलच्या ह्याच्यात टाकल्या जातात. तुम्ही हा इथे बघत असेल हा ग्रीन कलरचा एक ट्रे कम कंटेनर आहे. तर याच्यामध्ये सगळ्या तुमच्या मेटॅलिक गोष्टींचा जो कचरा आहे तुम्ही इथे दिसतही असेल तुम्हाला आतमध्ये बरेचसे अँगल्स आहेत, तारा आहेत, परत फूड कंटेनर आहेत, रेडीमेड फूडचे कंटेनर्स, आणखीन खूप साऱ्या गोष्टी आहेत, बकेट आहेत मेटॅलिक, काही काही डब्बे पण आहेत. आपल्याकडे आपण भंगारमध्ये घालायची पद्धत आहे, पण इथं असं कोणी भंगारवाला वगैरे येत नाही, त्यामुळे तुम्हाला डायरेक्ट मेटॅलिक जो कचरा आहे तो मेटॅलिक डस्टबिन मध्येच टाकायला लागतो. तर आज आपण आलेलो आहोत इथे आता इथल्या कम्युनिटी हॉलमध्ये कोनिकहाईमच्या. तर मी तुम्हाला एक इथली इंटरेस्टिंग गोष्ट, एक हिस्ट्री सांगणार आहे की मी तुम्हाला एक बिल्डिंग दाखवते माझ्या मागची. तर हे जो हॉल दिसत आहे हा, तर हा आहे इथला आता एक इथे म्युझिकल क्लासेस चालतात, पण याच्याबद्दलची एक इंटरेस्टिंग हिस्ट्री अशी आहे. इथे पूर्वी एक अठराशे छप्पन्नच्या सुमारास सुरू साधारण इथं ट्रेन स्टेशन होतं आणि इथं बऱ्याचशा गोष्टी, हा जो रोड बघता इथे ट्रेन धावायची. परेश मला थोडं मध्ये हेल्प करतायत.
बांधण्यात आलं होतं. ट्रेन स्टेशनचं रूपांतर नंतर एका कम्युनिटी हॉलमध्ये करण्यात आलं आणि ट्रेन स्टेशन जे आहे ते अठराशे छप्पन, जसं वृंदानी सांगितलं तसं अठराशे छप्पन्न साली बांधण्यात आलं. त्यानंतर जसे जसे बस सर्व्हिसेस आणि या सगळ्या सुरुवात झाली तसं तसं ट्रेन्सची जी म्हणजे ट्रेननी प्रवास करणाऱ्या लोकांची संख्या कमी झाली, त्यामुळे इथल्या शासनाने हे ट्रेन स्टेशन बंद केलं आणि त्याच्या जागी इथे जे मोठं शहर आहे इथलं शेजारचं टॉवर बिशप साहेब, तिथून इथे बस सर्व्हिस सुरू करण्यात आली.
शिफ्ट केली.
पण त्याच्या आधी अठराशे छप्पन्न ते एकोणीसशे पन्नासच्या दरम्यान म्हणजे एक शंभर एक वर्ष इथे आधी ट्रेन स्टेशन होतं. त्याचं इथे पुरावा तुम्हाला दिसेल. इथे त्याचा इतिहास लिहून ठेवलेला आहे, हा जर्मन भाषेमध्ये आहे.
इथे तुम्ही बघू शकताय त्याच्याबद्दल बरीचशी हिस्टॉरिकल इन्फॉर्मेशन लिहिलेली आहे. जसं अठराशे छप्पन ला हे स्टार्ट केलेलं होतं. त्यानंतर इथं हा ट्रॅक जो दिसत आहे तुम्हाला, हे हा ऍक्च्युअल लोकेशन आहे इथला.
हे कसं दिसतंय.
आणि त्यानंतर कशी डेव्हलपमेंट होत गेली आणि ह्या गोष्टी इथे डिटेल्स असं आहे सगळं. तर ही एक अशी हिस्ट्री आहे इथली.
हा मागे जो ब्ल्यू कलरची तुम्ही बिल्डिंग बघताय इथून ते तिथंपर्यंतची, तर ही आहे या गावामधली कम्युनिटी हॉल किंवा सिटी हॉल असं म्हणू शकतोय आपण. तर इथे वेगवेगळ्या प्रकारच्या ऍक्टिव्हिटी होत असतात, जसं की डान्स क्लासेस असतात इथे, मुलांसाठी जिम्नॅस्टिक असतात, त्याला टुर्नेन असं म्हणतात जर्मनमध्ये, आणि ह्या फ्री ऑफ कॉस्ट असतात. इथली जी लोक आहेत ना हे व्हॉलंटरीली या गोष्टी सगळ्या अरेंज करतात आणि हे जे कन्स्ट्रक्शन आहे या कम्युनिटी हॉलचं ते इथल्या गव्हर्नमेंट प्लस इथल्या लोकांनी एकत्र येऊन हे केलेलं आहे आणि खूप छान ऍक्टिव्हिटी होत असतात इथे. माझी मुलं पण बऱ्याचदा इथे आठवड्यामध्ये एक किंवा दोन वेळेस माझी मुलगी येते इथे आणि जिम्नॅस्टिकच्या ऍक्टिव्हिटी वगैरे ते करत असते. माझ्या बऱ्याचशा इथल्या मैत्रिणी आहेत त्या व्हॉलंटरीली इथे एज ग्रुपनुसार इथे जिम्नॅस्टिकचे क्लासेस असतात आणि खूप छान बॉडीला आपल्या एक्सरसाइज म्हणा किंवा एक व्यायाम व्हावा हा एक हेतू आहे. आणि फक्त मुलांसाठीच नसून हा महिला पण इथे खूप ऍक्टिव्हली जॉईन करतात. आपल्याकडे कसं योगा आणि ह्याचे क्लासेस असतात ना, एक्झॅक्टली सेम असाच कन्सेप्ट आहे इथला. पण दुस एक महत्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही गावामध्ये इथे रजिस्ट्रेशन करता राट हाऊसमध्ये, त्यावेळेला तुमच्याकडनं वर्षभरासाठी एक सर्टन अमाऊंट घेतली जाते आणि त्या अमाऊंटमध्ये खूप कमी असते ती अमाऊंट, आणि त्या अमाऊंटमध्ये तुमची अख्खी फॅमिली ह्या हॉलमध्ये ज्या ज्या फॅसिलिटीज वगैरे आहेत ते सगळं त्याचा लाभ घेऊ शकते असं आहे. आणि हे प्रत्येक गावामध्ये असे हॉल आहेत, कम्युनिटी हॉल यांचे, सिटी हॉल, आणि तो तो जो तिथला समुदाय आहे त्या त्या गावामधला, तिथे जे काही कॉमन पार्टीज म्हणा किंवा सिटीसाठीचे सेलिब्रेशन असतात उन्हाळ्यामधले, समर फेस्टिवल्स किंवा विंटरमधले, तर अशा सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या अशा हॉलमध्ये होत असतात. इथे या क्वेनिकहाईममध्ये एक हे इतकं छोटंसं गाव आहे, फक्त तीन हजार लोकसंख्या असलेलं गाव आहे, तरी सुद्धा इथे स्पोर्ट्स स्टेडियम आहे. म्हणजे स्टेडियम मध्ये इथे तुम्ही फुटबॉल खेळू शकता. फेराईन असतात वेगवेगळ्या, फेराईन म्हणजे संघ असतात, प्रत्येक गावामधला एक फुटबॉलचा असा वेगळा संघ असतो आणि प्रत्येक गावामध्ये असे खूप छान अगदी व्यवस्थित मेंटेन केलेले ग्राउंड आहेत, स्पोर्ट ग्राउंड. येस, इथे बघू शकता तुम्ही इन्फॉर्मेशन दिलेली आहे. हे हा गावाचा सिम्बॉल आहे, हा कॅन, आणि हे एकोणीसशे शेहेचाळीस पासन फाउंडेशन आहे या फेराईनचं, म्हणजे या संघाचं किंवा स्पोर्ट क्लबचं, स्पोर्ट क्लब म्हणू शकतो आपण. तर इथे अशा ह्या वेगवेगळ्या फुटबॉल होतात, टुर्नामेंट होतात आणि हे ग्राउंड बघा किती सुंदर आहे, खूप मोठं आहे. आणि इथं बऱ्याचदा जे समर मधल्या फुटबॉल मॅचेस असतात गावागावांमधल्या, इंटरसिटी मॅचेस ज्या असतात त्या इथे बऱ्याचदा प्ले होतात. खूप छान आहे स्टेडियम, खूप मोठं आहे.
आणि प्रेक्षकांना बघण्यासाठी सुद्धा बसून अशी बसण्याची पण व्यवस्था आहे, तुम्हाला दिसत असेल. जो मागचा हॉल आहे, जेव्हा इथे मॅचेस असतात ना चालू, त्यावेळेला प्लेयर्स असतात किंवा ऑडियन्स असतात किंवा प्लेयर्सचे पॅरेंट्स असतात, तर त्यांच्यासाठी इथं खाण्याच्या गोष्टी खूप साऱ्या अवेलेबल करून ते अरेंज करून ठेवलेल्या असतात.
गोष्टी, त्यांचा चेंजिंग रूम
जसं की केक्सचे टाइप्स असतात, ड्रिंक्सचे टाइप्स असतात, पाणी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इथं मागे अरेंज केलेल्या असतात. विशेष आणि कौतुक म्हणजे मला एका गोष्टीचं की आपल्याकडे स्पोर्ट आणि ह्या गोष्टी ऍक्टिव्हिटी ज्या आहेत ते प्रॉपर आपल्याला क्लासेसमध्ये जाऊन एनरोल करायला लागतं. पण इथे जर्मनीमध्ये आम्ही या गावामध्ये जसं राहायला आलो, म्हणजे तीन वर्ष झालं मी राहते या गावामध्ये, तर कुठल्याही गोष्टीसाठी मला एक्स्ट्रा असं जाऊन कुठे क्लाससाठी रजिस्ट्रेशन करायला लागलं नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी फ्री ऑफ कॉस्ट असतात आणि व्हॉलेंटरीली इथली लोक हे मॅनेज करतात, अरेंज करतात. आणि खूप छान म्हणजे इथं ना एक लाईफस्टाईल जे आहे इथल्या लोकांचं ते स्पोर्ट लाईफस्टाईल आहे, स्पोर्टलिश असं म्हणतात. आपल्याकडे पण आहे, पण आपल्याकडे प्रॉपर असं एक क्लासमध्ये किंवा क्लब्समध्ये एनरोल करायला लागतं.
आहे,
पण इथं तुम्ही जर या गावातले रहिवासी आहात तर तुम्हाला या स्पोर्ट क्लबमध्ये येऊन ऍक्टिव्हिटी करण्यापासून कोणीही तुम्हाला अडवू नाही शकत. हा तुमचा बेसिक इथला हक्क आहे. आता जे तुम्ही माझ्या मागे बघितलं बघा, ते होतं फुटबॉल ग्राउंड किंवा फुटबॉल स्टेडियम आणि त्याच्या शेजारीच अगदी आहे टेनिस कोर्ट. तर इथे मी तुम्हाला दाखवते, म्हणजे मल्टीपर्पज जो म्हणतो ना आपण, जागेचा संपूर्ण यूज केलेला आहे या गावाने. हे टेनिस कोर्ट आहे इथे. इथे बऱ्याचदा टेनिसच्या मॅचेस पण होतात आणि युजली जे टेनिस लवर्स आहेत तर ते प्रॅक्टिस करण्यासाठी पण इथे बऱ्याचदा येतात. तर टेनिस कोर्टला लागूनच टेनिस कोर्टच्या शेजारीच इथे आहे व्हॉलीबॉल कोर्ट.
व्हॉलीबॉल.
तर इथे व्हॉलीबॉलच्या पण मॅचेस होतात आणि बऱ्याचदा लोक प्रॅक्टिस करण्यासाठी पण येतात. तुम्हाला एक गंमत दाखवते. इथे जे व्हॉलीबॉल कोर्ट आहे त्याच्यात तुम्ही बघितलं असेल तर खाली ग्राउंड वरती पूर्ण व्हाईट सँड आहे. तर तुम्हाला व्हॉलीबॉल हा बीच वरती किंवा समुद्रावरती खेळताय असा फील यावा यासाठी हा प्लॅटफॉर्म असा तसा क्रिएट केलेला आहे आणि किती छान पण दिसतंय ना ते. ऍक्च्युअल मध्ये असं वाटतं की बीच वरती तुम्ही आता खेळणार आहात. खूपच छान आहे सगळ्या गोष्टी. आता नेक्स्ट पॉइंट मी तुम्हाला दाखवणार आहे या गावामधला. इनफॅक्ट याच नाही तर इथे बऱ्याचशा बऱ्याचशा गावांमध्ये असा प्लांट असतो. तर आता मी तुम्हाला दाखवत आहे इथला वेस्ट वॉटर मॅनेजमेंट प्लांट, म्हणजे सांडपाणी जे असतं तर त्याचं मॅनेजमेंट कसं केलं जातं ते आहे. तर तुम्ही बघू शकता इथं माझ्या मागे तुम्हाला पाणी दिसत असेल आणि हा पूर्ण ऑटोमॅटिक वॉटर प्लांट आहे, म्हणजे वेस्ट वॉटर प्लांट आहे. इथे कोणी माणूस तुम्हाला दिसणार नाही, पण तरी पण चोवीस तास इथे पाणी जे वेस्ट वॉटर आहे ते शुद्ध करण्याचं काम चालूच असतं. तर हे खूप चांगलं आहे निसर्गाच्या दृष्टीने म्हणा, व्यवस्थित व्यवस्थित प्लान आणि मेंटेन केलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता.
आपण आता आलेलो आहोत या गावामधल्या कार शोरूमच्या सेंटरला. माझ्या मागे बघू शकताय तुम्ही, हे होंडाचं कार शोरूम आहे. तर इथे कार शोरूमला म्हणतात जर्मनीमध्ये आउटो हाऊस. तर लकीली एक गोष्ट आहे की हे माझ्या घराच्या अगदी जवळ आहे आणि ह्या गोष्टीचा मला खूप फायदा होतो. माझे जर कारचे काही प्रॉब्लेम्स असतील तर त्याचं सोल्युशन जे आहे ते मला खूप लगेच मिळून जातं, कारण की अगदी घराच्या जवळ आहे. आणि इथे जवळपासची जे चार गावं आहेत, तर तीन ते चार, तर त्या गावातली लोक पण बऱ्याचदा या कार सेंटरला येतात सर्व्हिसिंग किंवा गाडीचे जे काही इश्यू असतात ते सॉल्व्ह करण्यासाठी. पण या छोट्याशा गावामध्ये कारचं शोरूम पण आहे. घराच्या जवळ असे शोरूम असल्यानंतर बराचसा फायदा होतो. हा एक नवीन अनुभव मला इथं आलेला आहे. कसं वाटलं तुम्हाला जर्मनीतलं गाव? मला तुम्हाला एक गोष्ट शेअर करायची आहे इथे. तुम्ही बघितलं असेल गावामध्ये लोक दिसले नाहीत तुम्हाला, तर इनफॅक्ट हे शूट मी जे केलं सगळं ते मी संडेला केलेलं आहे आणि संडे इथं मोस्टली असे लोक बाहेर कमीच असतात आणि इनफॅक्ट गावामध्ये असे लोक लोकसंख्या जी आहे ती खूप कमी आहे, ते पण एक कारण आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे इथे लोक कामाशिवाय घराच्या बाहेर जास्त पडत नाहीत आणि काही ठराविक वेळा असतात त्यांच्या, जसे स्कूल अवर्स, ऑफिस अवर्स, त्या लोकांचं थोडंसं शेड्यूल आहे. असं भारतामध्ये गजबज असते, लोकांचं खूप असं गर्दी असते जिकडे जाईल तिकडे, आणि इथं खूप शांतता. इनफॅक्ट गावात कोण माणसं राहतात की नाही हा प्रश्न असायचा मला, पण ही लाईफस्टाईल आहे इथली. आणि दुसरी एक गोष्ट शेअर करायची आहे की हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे महत्वाचं एक कारण असं आहे, आपल्याकडे कसं भारतामध्ये शहर आणि गाव हा जो लाईफस्टाईल आहे त्यातला खूप डिफरन्स आहे. इन्फ्रास्ट्रक्चर बेसिकली इथं गावामध्ये आणि शहरामध्ये जर्मनीमध्ये कुठल्याही प्रकारचा डिफरन्स नाहीये. इन्फ्रास्ट्रक्चर तर अगदी इक्वल आहे, सेम, फक्त थोडाशा दोन गोष्टीमध्ये डिफरन्स आहे जो की मी तुम्हाला आता सांगते. तर पहिली गोष्ट आहे, इथं जी लोकांची लँग्वेज आहे ती जर्मन आहे ऑब्व्हियसली. तर गावामध्ये मोस्टली जर्मन बोलली जाते, इंग्लिश जास्त कोणी बोलत नाहीत. आणि शहरामध्ये जर तुम्ही राहिला तर शहरामध्ये बऱ्याचशा इंटरनॅशनल लोक असतात, म्हणजे वेगवेगळ्या कंट्रीजमधनं कामानिमित्त आलेली, त्यामुळे तिथं इंग्लिशचा वापर थोडा जास्त होतो. हा एक आहे डिफरन्स. आणि दुसरा डिफरन्स म्हणजे एंटरटेनमेंटच्या ज्या गोष्टी असतात त्या गावामध्ये थोड्याशा कमी आहेत आणि शहरामध्ये थोड्याशा जास्त असतात. ह्या दोन गोष्टींचा डिफरन्स सोडला, शहर आणि गाव याच्यामध्ये कुठलाही डिफरन्स नाहीये. त्यासाठी मी डिटेल सगळा व्हिडिओ शूट केलेला गावामधला. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूयात मग पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.